सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde, Santosh Shinde Official या आपल्या हक्काच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पुण्याच्या गुन्हेगारीबद्दल चर्चा करणार आहे आणि ही चर्चा करत असताना आमचं Pune काय होतं, वीस वर्षापूर्वीचं Pune, आत्ताचं Pune, पूर्वीची गुन्हेगारी, आत्ताची गुन्हेगारी, law and order, police प्रशासन आणि एकंदरच सर्वसामान्य लोकांची जगण्याची परिस्थिती, लोकांचे प्रश्न, या सगळ्या मुद्द्यांवर आपण वारंवार चर्चा करत असतो. सध्या पुण्यामध्ये टोळी युद्ध सुरू आहे, अंतर्गत टोळीचा वाद आहे, अर्थात गुन्हेगारीबद्दल चर्चा करतोय आणि सर्वसामान्य लोकांना गुन्हेगार, गुन्हेगारी, गोरगरिबांना किंवा खास करून पुण्यातल्या स्लम भागामध्ये जिथं जिथं झोपडपट्ट्यांचा फार मोठा भाग आहे तिथं जास्त भांडणं, कटकटी आणि या सगळ्या गोष्टी वाढत असतात. खरं तर आपल्या पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. पुण्याची ओळख ही शिक्षणाचं Pune, हे सत्यशोधक विचारांचं Pune, स्मार्ट सिटी किंवा पेठांचं Pune आज उपनगरांच्या आणि आसपासच्या परिसराच्या होणाऱ्या विकासामुळं Pune बदलत चाललंय. जे वीस पंचवीस वर्षापूर्वी छोटी मोठी गुन्हेगारी करायचे, कदाचित त्यांना मार्ग मिळाला असेल किंवा त्यांची त्यावेळेची कर्म ही राजकारणाकडे पावलं वळल्यामुळं बरेच तत्कालीन मागच्या वीस वर्षापूर्वीचे छोटे मोठे गुन्हेगार किंवा ज्यांची दहशत पुण्यामध्ये छोट्या मोठ्या भागांमध्ये होती ते नंबरकारी सुद्धा होते, त्यांच्यावर गुन्हे दाखल सुद्धा होते, तरी ते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये विस्तारले, प्रस्थापित झाले आणि वेगळ्या वेगळ्या पक्षाची विचारधारा घेऊन काही लोकांनी कुंड प्रवृत्तीचा किंवा तो सगळा मार्ग सोडला आणि लोकांच्या सेवेकडे वळले. समाजकारणातली लोक समाजकारणाबरोबर राजकारणासोबत काम करत राहिली, लोकांनी विश्वास दिला, ती सुद्धा राजकारणामध्ये स्थिरावली. पण नंतर येणारी पिढी ही गुन्हेगारीशी तशीच जोडली गेली. तुम्ही आम्ही वेगळे वेगळे टीव्हीवर चित्रपट पाहत असताना सध्या साऊथचे चित्रपट लागण्याचा एक ट्रेंड आहे आणि साऊथचे चित्रपट लावल्यानंतर तुम्हाला नक्कीच फक्त गुन्हेगारी आणि भांडणं, मारामारी आणि कटकटी ह्याच गोष्टी पाहायला मिळतात. म्हणजे कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीला साधी जखम सुद्धा करणे हा जसा फार मोठा गुन्हा आहे, तसाच एखाद्या व्यक्तीला इजा करणे किंवा त्याच्यावर वार करणे किंवा त्याला मारून टाकणे हा तर तीनशे दोन सारखा प्रचंड आयुष्य उद्ध्वस्त करणारा गुन्हा आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला मारणं जेवढा गुन्हा आहे, त्याचा जीव ज्यानं घेणं जेवढा गुन्हा आहे, तुमच्या सुद्धा आयुष्याची राखरांगोळी होते, हे या वेगळ्या वेगळ्या crime आपण पाहत आलेलो आहे. पण गुन्हेगारी विश्वामध्ये राहणाऱ्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी एकदम फार वेगळ्याच वाटतात. पुण्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टोळ्या सुद्धा आहेत, gang war त्यांच्यात सुद्धा झालं. म्हणजे मोहोळ गँग सगळ्यांना माहिती आहे, मारणे गँग सगळ्यांना माहिती आहे, घायवळ गँग सगळ्यांना माहिती आहे, आंदेकर माळवतकर ही सुद्धा गँग पूर्वीच्या लोकांना किंवा आत्ताच्या लोकांना माहिती सुद्धा आहे. आज माळवतकर जरी नसले तरी आंदेकर गँग मात्र ताकदीनं त्यांचं जे काही वर्चस्व आहे ते अबाधित राखून आहेत. परंतु आंदेकरांना सुद्धा संपवणारी म्हणजे कोमकर हे त्यांच्याच कुटुंबाशी निगडीत असणारे लोक सुद्धा स्वतःचं अस्तित्व राखून आहेत. पण हे एकमेकांची अडवायची, एकमेकांची जिरवायची हे पुण्यानं आणि उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. शरद मोहोळ यांच्यासोबत काय झालं पुणेकरांना माहिती आहे. मधल्या काळात बारणेंवर कशा पद्धतीचे गुन्हे किंवा जेलमधून सुटल्यानंतर ती त्यांची रॅली, नंतर पोलिसांनी त्यांना पकडलं किंवा नंतर निलेश घायवळच्या प्रकरणाबद्दल उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्याच्याच अगोदर आज एक वर्षापूर्वी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व करणारे वनराज आंदेकर तसे जरी आंदेकर कुटुंबाशी किंवा त्या घराण्याशी त्यांचा संबंध जरी असला तरी ते राजकारणामध्ये विस्तारलेले होते. फारसे ते गुन्हेगारीशी जवळ नव्हते, लोकांचा संपर्क त्यांचा थेट असायचा. परंतु त्या वनराज आंदेकरांना गणेश कोमकर आणि त्यांच्या लोकांनी, जे की त्यांचे नातेसंबंध आहेत, तरी सुद्धा वनराज आंदेकरांची भर चौकात रस्त्याच्या कडेला गोळ्या झाडून हत्या केली. pune हादरलं, महाराष्ट्रात चर्चा झाली आणि ज्या वेळेस आंदेकरांना मारलं त्यावेळेस आंदेकर टोळी आता काय करणार याची चर्चा ज्या वेळेस होती त्याच वेळेस आतमध्ये जाताना त्याच गणेश कोमकरांच्या एकंदरीत सगळ्या पोलिसांनी तपास केला वनराज आंदेकरांचा. त्यावेळेस वनराज आंदेकरांच्याच बहिणीच्या नवऱ्याने किंवा त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी वनराजवर त्या ठिकाणी ही सगळी हत्याची घटना घडवली हे ज्यावेळेस तपासातून पुढं आलं त्यावेळेस त्यांचे जे श्रेष्ठ घरातले कुटुंब प्रमुख ज्यांना बंडू अंदा अण्णा आंदेकर म्हटलं जातं, आतमध्ये जातानाच त्यांनी याच कोमकर गँगच्या सुद्धा फडशा पाडायचा. बरोबर एक वर्षांनीच आयुष कोमकरांची सुद्धा ज्या पद्धतीनं बदला घेण्यात आला, हत्या करण्यात आली, पोलिसांनी पुण्यातील गुन्हेगारी संपवायची, सगळ्या गुंडांना आतमध्ये टाकायचा हा जरी चंग बांधलेला असला, छोटी मोठी गुन्हेगारांना जरी त्यांच्या वराती काढल्या जात असतील, कुणाचीही गुन्हेगारी संपवून घेतली जाणार नाही असं Pune पोलिसाचं किंवा महाराष्ट्र पोलिसांचं जरी म्हणणं असलं तरी आज सुद्धा काल कोंढव्यामध्ये जी हत्या घडली ही एकंदरीत पाहता यांच्या यांच्यातलीच हे सगळं शीत युद्ध आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे एका रिक्षावाल्याला का मारलं, तर ज्या रिक्षावाल्याला मारलं त्याचा भाऊ हा वनराज आंदेकरांच्या हत्येचा प्राईम सस्पेक्ट होता आणि बंडू आंदेकर यांनी आतमध्ये जाताना किंवा आता एकंदरीत काही गोष्टी पुढे येतील, परंतु आंदेकर टोळीनी आतमध्ये जात असताना सुद्धा बाहेर आंदेकर टोळीचं चालवणारं कुणी सुद्धा नाही असं सगळ्या वर्तमानपत्रातून बातम्या येतात किंवा बरेच जण चर्चा करतात, पोलिसांमध्ये ती चर्चा आहे. मग ही टोळ्या ऑपरेट करतं कोण? कारण ज्यांना कुणाला मारलं गेलं किंवा ज्यांच्या कुणाच्या हत्या घडवून आणल्या त्या हत्या सुद्धा तेवढ्या सोप्या नाहीत, साध्या नाहीत. कारण मी माहिती घेतली त्यावेळेस अशा गोष्टी लक्षात आल्या की तुरुंगात जाण्यापूर्वीच आंदेकर टोळींनी सुपारी दिल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट झालं आणि या सगळ्या टोळी युद्धातून, या सगळ्या गँगवॉरमधून त्या ठिकाणी आंदेकरांना तुम्ही संपवलं ना, मग कोमकर पण संपणार. आणि अशा पद्धतीच्या या सगळ्या घटना ज्या घडत गेल्या त्याच्यामध्ये वनराज आंदेकरांच्या हत्येशी थेट संबंध असणारे जी कुणी असतील त्यांची कुटुंब, मग आयुष्कर आयुष कोमकरवर ज्या पद्धतीनं प्रक ही सगळी घटना घडली त्याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या घटना समोर येतात. आणि मग आता सोमनाथ काळे जो त्याचा भाऊ कोंढव्यामध्ये रिक्षा चालवत होता आणि त्याची हत्या झाली, हे त्याच वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला आहे अशी कुजबूज त्या ठिकाणी केली जाते. म्हणजे वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला हा टप्प्याटप्प्याने घेतला जाईल, कारण अजून एक आरोपी चा अशाच पद्धतीनं रेकी केली किंवा हे आता सगळ्या सगळीकडं म्हणजे त्याच्यावर तर्क वितर्क लावले जात आहेत. पण ही सगळी जी गोष्ट आहे म्हणजे सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबातल्या म्हणजे सोमनाथ गायकवाडला ज्या पद्धतीनं संपवलं गेलं आणि त्यांच्याच कुटुंबातल्या लोकांचा नंतर ज्या पद्धतीनं कट रचला गेला, हे सगळं आता ज्या ज्या भागात ज्या ज्या घटना घडतात त्या त्या भागातले ते ते पोलीस ऍक्शन मोडवर असतात. पण हे सगळं अत्यंत भयानक सुरू आहे. मला एवढंच म्हणायचंय, आयुष कोमकरच्या खून प्रकरणानंतर आंदेकर कुटुंबातल्यांना ज्या पद्धतीनं सगळ्यांनाच अटक झाली, म्हणजे त्यांचे पाच सहा सदस्य जर त्यांची नावं जरी घ्यायची म्हटलं तर सगळे आतमध्ये आहेत हे सांगायची काही गरज नाही. कारण भले जरी बंडू अण्णा आंदेकर मी असं काही केलं नाही आणि आम्ही कुणाला म्हणजे हे करणार नाही असं जरी म्हणले असले, टीव्ही समोर आले होते, परंतु बदले की आग इतनी भयानक होती है की वो चुन चुन के बदला लेते है, अशा सगळ्या परिस्थितीचं सध्याचं हे या पद्धतीचं राजकारण दिसतंय. बंडू आंदेकरांनी म्हणजे एका वर्षभरातच वनराज आंदेकरांच्या हत्येचा ज्या पद्धतीनं बदला घेतला, ही गोष्ट तशी काही सोपी नाही. परंतु मग आंदेकरांची ही टोळी चालवतं कोण? कारण आयुष कोमकरच्या या सगळ्या हत्येमध्ये ज्यांना पोलिसांनी प्राईम सस्पेक्ट समजलं ते बंडू आंदेकर असतील, कृष्णा आंदेकर असतील, शोम आंदेकर असतील किंवा त्यांच्यासोबत वीस लोक पोलिसांनी अटक केलीत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही सगळी मंडळी एका जेलमध्ये नाहीयेत, महाराष्ट्रभरातल्या वेगळ्या वेगळ्या जेलमध्ये या सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. या सगळ्यांवर या अगोदर पूर्वीचे सुद्धा गुन्हे आहेत, पोलीस दप्तरी सगळे नंबरकारी रेकॉर्डवर आहेत. आणि एका बाजूला Pune police असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील, यांचं गुन्हेगारांवर त्यांच्या हालचालींवर प्रचंड लक्ष असताना सुद्धा त्यांना जेवढ्या टीप मिळतात किंवा त्यांना जी काही माहिती मिळते किंवा जे गुन्हेगार गुन्हे करतात या सगळ्यांचा मागोवा जरी एकंदरीत लक्षात घेतला तर गुन्हेगारी संपवायची म्हणलं तरी पोलीस किती लोकांना आतमध्ये टाकतील? आज इतकी म्हणजे एका रिक्षा चालकाला भले तो म्हणजे त्या टोळीशी संबंधित असतील, कोमकर किंवा गँगशी संबंधित असतील, त्याच्या भावाला सुद्धा सोडत नाहीत. म्हणजे याचा अर्थ कुटुंबातल्या म्हणजे तुम्ही आमच्या कुटुंबातल्या सदस्याला मारलं तर आम्ही तुमच्या सुद्धा कुटुंबाला परिवाराला ठेवणार नाही. म्हणजे या गुन्हेगारीमध्ये पुरुष कुठलाच वाचणार नाही आणि पुरुष जिवंत ठेवायचाच नाही. इतकी जर भयानक ह्या सगळ्या लढाया असतील तर ही गुन्हेगारी संपणार कशी? आणि लोक प्रेरणा कशाची घेतात? तर प्रेरणा अशाच गुन्हेगारांची घेतात, परंतु या गुन्हेगारीतून सगळं करिअर उद्ध्वस्त करून टाकलं जातं. परंतु ज्यांना गुन्हेगारीत करिअर करायचंय ह्या सगळ्या अशा घटनेचे लाभार्थी बनतात आणि आयुष्य जेलमध्ये काढतात. हे इतकंसं स्पष्ट झालंय. आज सगळ्या महाराष्ट्रातील या सगळ्या हत्येचा किंवा सगळ्या तपासाचा उलगडा ज्यावेळेस माध्यमांसमोरून महाराष्ट्राला कळतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे माझ्यासारखा कायद्याचा एक विद्यार्थी ज्यावेळेस या घटनेच्या खोलामध्ये जातो त्यावेळेस फक्त वर्चस्वाच्या लढाईमध्ये माणसाचा जीव सुद्धा महत्वाचा वाटत नाही, थेट संपवतात. म्हणजे यांना आतमध्ये बसणं फार अवघड वाटत नाही, परंतु बाहेर सुटल्यानंतर पुरावे नष्ट करतील म्हणून ह्यांना बाहेर सोडलं जात नाही. परंतु कायद्यानं जर तुम्ही माणसाचे अशा पद्धतीने जीव घेणार असाल तर तुम्हाला आयुष्यभर आत बाहेर सोडलं जाणार नाही. म्हणून त्यांना बंडू आंदेकर किंवा त्यांनी म्हणजे जन्मठेप भोगून आलेली ही सगळी माणसं आहेत, बऱ्यापैकी सगळ्या गुन्हेगारांना आहेत. आणि समजा बाहेर आली तर पुरावे नष्ट झाले म्हणून बरेच गुन्हेगार निर्दोष सुटलेले सुद्धा आहेत, जरी त्यांनी दिवसा ढवळ्या हत्या केलेली असली तरी. राजकीय आशीर्वादानुसार ह्या सगळ्या गोष्टी घडतात. परंतु म्हणजे कायद्याचा जिल्हा pune जिल्हा म्हणायचं, कायद्याचा महाराष्ट्र असं म्हणायचं, परंतु तिथं अशा पद्धतीची गुन्हेगारी घडत असेल तर पोलिसांनी ते गुन्हेगारीचं वर्चस्व तर संपवलं पाहिजे, परंतु नवतरुण जे गुन्हेगारीकडे अट्रॅक्ट होतात त्यांना सुद्धा त्याच्यापासून वाचवलं पाहिजे. इतकी साधी सरळ गोष्ट आज महाराष्ट्राला अपेक्षित आहे. कारण अठरा वर्षाच्या आतली मुलं जर गुन्हेगारी जगताकडे एक करिअर म्हणून किंवा अट्रॅक्शन म्हणून जर तिकडे जात असतील आणि गुन्हेगार जर आज तुम्ही वर्तमानपत्रांमध्ये बातम्या जर वाचत असाल तर अठरा वर्षाच्याच आतली जास्त मुलं जर गुन्हे करत असतील तर मग त्यांना बाल गुन्हेगार म्हणून कमी शिक्षा आणि मग त्यांचं या सगळीकडे ह्या सगळ्या गोष्टी कळतात. हे अत्यंत खरं तर दुर्दैवी आहे. खरं तर पुण्याची ही सगळी सुसंस्कृत ओळख या टोळी युद्धामध्ये मात्र लोप पावती की काय असं म्हणायला हरकत नाही, परंतु तसं होणार नाही. चांगली लोक अजूनही आहे आहेत आणि जी चांगल्या पद्धतीनं काम करतात, चांगलं काम करून आयुष्य जगावं, जगलं पाहिजे आणि त्यासाठी लोकांनी प्रयत्न केले पाहिजे. तसे संस्कार घराघरामध्ये घडले पाहिजेत आणि चांगली पिढी घडली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. गुन्हेगारी जगतामध्ये वेगळ्या वेगळ्या खळबळी जरी माजल्या असतील तरी कायद्यापुढं आणि कायद्याच्या रक्षकांपुढं कुणीही मोठा नाही, एवढं फक्त लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.